Blue Bird Business and Social Organisation Jalgaon विभागांतर्गत आपण भव्य अशी व्यावसायिकांसाठी मीट अरेंज केलेली आहे. याचे जनक जे आहे आपले रणजित फुले सर नागपूरवरून आलेले आहे आणि आपल्या बागुल मॅडम ज्या आहे त्या पुण्यावरून आलेल्या आहे. ब्लू बर्ड ऑर्गनायझेशनचं जे आहे महाराष्ट्रभरामध्ये मोठं जाळं पसरत आहे. जवळपास 14 जिल्ह्यांमध्ये या चॅप्टर लॉन्चिंगचा कार्यक्रम झालेला आहे. याच्यामध्ये लहानातला लहान जो व्यावसायिक आहे त्यालाही आपण एका छताखाली आणण्याचा प्रयत्न करतो आणि मोठ्यातला मोठा व्यावसायिक, जसे ब्लू बर्ड ऑर्गनायझेशनचं प्ले स्टोअरवरती ॲप आहे आपलं, त्या ॲपच्या माध्यमातून तुम्ही छोट्या व्यावसायिकापासून तर मोठ्या व्यावसायिकांना ऑनलाईन कनेक्टिव्हिटी देणार आहे. म्हणजेच तुम्हाला कुठल्याही प्रकारचा प्लंबर असो, इलेक्ट्रिशियन असो किंवा मोठा उद्योजक असो, त्यांना प्रमोशन करण्यासाठी त्या ॲपच्या माध्यमातून खूप आपल्याला मदत होणार आहे. जशा पद्धतीने सोशल मीडियावरती जस्ट डायलचा ॲप आहे, त्याच पद्धतीने ब्लूबर्डने आपलं ऑनलाईन ॲप सादर केलेलं आहे. याच्या माध्यमातून तुम्हाला जे काही समाज माध्यमामध्ये लांब पल्ल्याचे जे महाराष्ट्रभरामध्ये जे छोटे मोठे व्यावसायिक आहे त्यांना प्लॅटफॉर्म मिळणार आहे. त्याच्यानंतर त्यांना व्यावसायिक म्हणून एक मार्गदर्शन मिळणार आहे. त्यांना व्यवसाय करताना येणाऱ्या अडीअडचणी ज्या आहे त्या ब्लूबर्डच्या माध्यमातून आम्ही सतत त्यांना मार्गदर्शन करणार आहे आणि ते सोडवण्याचा प्रयत्न करणार आहे. भांडवल लागलं तर भांडवल उपलब्ध करण्यासाठी कशा पद्धतीने तुम्हाला मदत होणार आहे. त्याच्यानंतर डॉक्युमेंटेशन असतात, बँकिंग लोनच्या संदर्भामध्ये कशा पद्धतीने तुम्हाला, आणि सगळ्यात महत्त्वाचं व्यावसायिकाला व्यवसाय वाढवण्यासाठी कशा पद्धतीने तुम्हाला प्रेझेंटेशन लागतं, तुम्हाला व्यवसायाच्या छोट्या छोट्या बारकाव्या ज्या असतात त्या तुम्हाला ॲडव्हर्टाइजमेंट कशा पद्धतीने करता येईल त्याचं एक सखोल ज्ञान राहणार आहे. आणि तुम्हाला महत्त्वाचं म्हणजे मोठ्या व्यावसायिकापासून ते छोट्या व्यावसायिकाला एकमेकांना मदत मिळणार आहे. म्हणून व्यावसायिक जिवंत करण्यासाठी आणि व्यवसायाला जिवंत ठेवण्यासाठी येणाऱ्या काळामध्ये जे आहे आरक्षणानुसार जे काही वादळ चालू आहे तर त्या हिशोबाने आता येणाऱ्या काळामध्ये नोकरींसाठी खूप मोठं कॉम्पिटिशन आहे. तर आमचं एक मानस असा आहे की येणाऱ्या काळामध्ये जे काही तरुण वर्ग आहे त्यांनी व्यवसायाकडे जावं, व्यवसायासाठी त्यांना प्रोत्साहन मिळावं आणि येणाऱ्या काळामध्ये नोकऱ्या तर ह्या संपलेल्याच आहे, जास्तीत जास्त लोकांनी व्यवसायावरती भर द्यावा.
सर, आपल्याला ही आयडिया कशी सुचली थोडक्यात सांगा.
जिथे दसरा आपला चैत्र याला विजयादशमीच्या निमित्ताने दीक्षाभूमीला आम्ही आपल्या ब्लूबर्डचे जे फाउंडर आहे रणजित फुले सर आणि त्यांची टीम, त्यांची भेट झाली आणि त्यांचा हा जो संकल्प बघितला तर आम्हाला खूप आवडला आणि त्यांनी सखोल माहिती दिली ॲपच्याबद्दल आणि त्यांनी सांगितलं की हे आम्ही समाजासाठी खूप प्रयत्न करतो आहे आणि आम्हाला इतर जिल्ह्यांमध्ये पोहोचायचं आहे, तर तुमची मदत झाली तर खूपच छान होईल. तर त्यांनी सांगितल्याप्रमाणे मग आम्ही जळगाव जिल्हा पूर्ण पिंजून काढला आणि आज या सगळ्या आपल्या पद्धतीने कमीत कमी 100+ जळगाव जिल्ह्याच्या व्यावसायिकांना आपण एकत्र केलेलं आहे आणि याच्यानंतर आपण तालुका वाईज व्यावसायिक मेळावे लावण्याचा मानस आहे.
साधारण आपल्या याच्यामध्ये भाजीवाला, रिक्षा ड्रायव्हर किंवा ड्रायव्हर अजून याच्यामध्ये कार्यकर्ते सहभागी होऊ शकता का?
आपल्या याचं ॲपचं उद्देशच असा आहे की जो छोटा व्यावसायिक, आता आपण सांगितल्याप्रमाणे भाजी असेल किंवा तुमचा रिक्षा ड्रायव्हर असेल किंवा तुमचा साधारण जनरल स्टोअरवाला असेल किंवा मोठा उद्योजक असेल, आता स्टील उद्योगवाले पण आहे आपल्यासोबत, पेट्रोल पंपवाले पण आहे आपल्यासोबत, बिल्डर अँड डेव्हलपर्स पण आहे आपल्यासोबत. म्हणजे आपण या ॲपच्या माध्यमातून सगळ्या व्यावसायिकांना न्याय देण्याचा प्रयत्न करतो.
Thank you.
Me advocate सागर बहिरूने, जळगाव जिल्हा प्रतिनिधी म्हणून ब्लू बर्ड ऑर्गनायझेशनचा पूर्ण काम बघतोय. माझा मोबाईल नंबर आहे 9764132026. सगळ्या जळगाव जिल्ह्याच्या व्यावसायिक बांधवांना मी विनंती करतो, तुम्हाला कुठल्याही प्रकारचा मार्गदर्शन पाहिजे असेल, अधिक माहिती पाहिजे असेल तर तुम्ही कधीही माझ्याशी संपर्क करू शकता. ॲडव्होकेट सागर बहिरूणे.
त्याचं ऑनलाईन.